आपण हे सांगावावर जे पाहताय ना, तो तुम्हाला काय दिसतोय? रस्ता? हायवे, हायवे, हो हायवेच आहे. खड्डे? हो हो खड्डेच खड्डे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की खड्डेच खड्डे असून याला रस्ता हायवे कसं म्हणता? आता लोक म्हणतात म्हणून आपण बी म्हणतोय बुवा हायवे. हायवे तर हायवे. हा हायवे आहे बघा छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर. हो हो, तीच ती दोन शहरं जोडणारा भला मोठा हायवे. तीच ती म्हणजे जुनं औरंगाबाद आणि जुनं अहमदनगर. शहरांची नावं बदलली पण रस्ता मात्र तसाच राहिला बरं का. खड्डे खड्डे जुनाच. शहरांची नवीन नावं झाली पण नवीन रस्ता मात्र झाला नाही. कारभाऱ्यांनो, तुम्हाला नावात बदल पाहिजे, रस्त्यात बदल का नको? कुठवर या खड्ड्यातून प्रवास करायचा? या खड्ड्यांमुळे कित्येक अपघात झाले, लोकांचे मुडदे पडले, हातपाय तुटले, अंध झाले, बधीर झाले. या खड्ड्यांमुळे लोकांच्या प्रवासाचाच नव्हे तर जीवन प्रवासाचा सत्यानाश झाला. कारभारांनो जरा लाजा वाटू द्या, असा इथला प्रत्येक प्रवासी म्हणतोय. कारभाऱ्यांनो जरा लाजा वाटू द्या. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava. आता व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. या हायवेवरून म्हणजे या खड्ड्यातून जाणाऱ्या वाहनांची खडबड खडबड ऐका, बघा बरं. आता ही बातमी बघून, हा असा व्हिडिओ बघून तुमच्या सामान्य माणसाच्या प्रवाशांच्या काय भावना आहेत ते नक्की कळवा. समाजातील अशा समस्या आपण सातत्यानं Sangava न्यूजवरती दाखवत राहू. सबस्क्राईब करायचा Sangava, पाहत राहायचा Sangava.